Ichalkaranji शहरासाठी मंजूर करण्यात आलेल्या पाचशे तीन कोटी रुपयांच्या भुयारी गटार बळकटीकरणाच्या कामांना ऐन पावसाळ्यात सुरुवात करणे टाळण्यात यावे, अशी स्पष्ट मागणी काँग्रेस प्रदेश सचिव आणि माजी नगरसेवक शशांक बावचकर यांनी केली आहे. या मागणीसंदर्भात त्यांनी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदन देत याचे गांभीर्याने पुनर्विचार करण्याचे आवाहन केले आहे. बावचकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की सध्या शहरात विविध भागात रस्त्यांच्या मजबूतीकरणाची आणि डांबरीकरणाची सुमारे सात कोटींची कामे सुरू असून लवकरच प्रस्तावित अठ्ठेचाळीस कोटींच्या रस्त्यांच्या कामांनाही सुरुवात होणार आहे. अशावेळी भर भुयारी गटार योजनेसाठी नव्याने तयार रस्त्यांची पुन्हा खुदाई झाली तर शहराच्या विकासासाठी मिळालेला निधी व्यर्थ जाईल. पुढे बावचकर म्हणाले की जुना चंदू रोड ओढ्याजवळ तेरा दशलक्ष लिटर क्षमतेचे आणि टाकवडे वेस जवळील बौद्ध विहार परिसरात एकोणीस पूर्णांक पाच दशलक्ष लिटर क्षमतेचे मलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात येत आहेत. चंदूर ओढ्याजवळील प्रकल्पासाठी अडतीस गुंठे जागा घेण्यात आली असून तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी यास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यानंतर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यादेश देण्यात आला असून यासाठीची निविदा नऊ पूर्णांक सत्याहत्तर टक्के जादा दराने भरली गेली. मात्र तडजोड करत चार पूर्णांक सत्त्याण्णव टक्के जादा दराने मंजूर करण्यात आल्याने एकूण खर्च पाचशे तीन कोटीवर पोहोचला आहे. शहरात तीनशे एकोणचाळीस किलोमीटर लांबीच्या भुयारी गटारीची योजना आखण्यात आली आहे. यामध्ये गावभागात एकशे चौदा किलोमीटर आणि शहरात दोनशे पंचवीस किलोमीटर भुयार गटार टाकण्याचे काम नियोजन आहे. याशिवाय सुमारे बावन्न कोटी रुपयांची एक्क्याण्णव रस्त्यांची कामे नियोजित आहेत. त्यापैकी पंच्याहत्तर कामे ही डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण आणि मजबूतीकरणाची आहेत. सध्या सुरू असलेल्या सात कोटींच्या कामापैकी चव्वेचाळीस कामे रस्त्यांचीच आहेत. बावचकर यांनी यावेळी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करत सांगितले की सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिकेचा बांधकाम विभाग आणि जलनिस्सारण विभाग यांच्यात समन्वयाचा अभाव आहे. यामुळे एकाच रस्त्यावर वेगवेगळी कामे पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शहरवासियांचे आणि शासकीय निधीचे नुकसान होऊ शकते. या पार्श्वभूमीवर शशांक बावचकर यांनी शहराच्या विकासासाठी नियोजनबद्ध आणि समन्वयित पद्धतीने काम करण्याची गरज अधोरेखित करत भुयारी गटारांचे काम रस्त्यांच्या कामानंतरच हाती घेण्यात यावे अशी मागणी केली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेला महाराष्ट्र शासनानं प्रदूषण थांबवण्यासाठी म्हणून भुयारी गटार योजनेचे बळकटीकरण व वाढीव हस्ती हद्दीतील पाईपलाईन नव्यानं टाकण्याच्या संदर्भातली पाचशे तीन कोटी रुपयाची योजना मंजूर केलेली आहे. आणि ही योजनेची माहिती घेतली असता या शहरामध्ये एकूण तीनशे एकोणचाळीस किलोमीटर पाईपलाईन नव्यानं टाकली जाणार आहे.
त्यातली एकशे चौदा किलोमीटरची पाईपलाईन ही गाव भागातली असेल आणि दोनशे पंचवीस पंचवीस किलोमीटरची पाईपलाईन ही इतर शहरातली असेल. ही तीनशे एकोणचाळीस किलोमीटरची पाईपलाईन नव्याने टाकली जाणार आहे, याचा अर्थ तीनशे एकोणचाळीस किलोमीटरचे रस्ते हे खुदाई केले जाणार आहे. त्यामुळं मी आज आयुक्तांना पत्राद्वारे ही मागणी करत आहे की राज्य शासनाचा सार्वजनिक बांधकाम विभाग ज्यांच्याकडून बावन्न कोटी रुपये रस्त्याची कामं सुरू आहेत, इचलकरंजी नगरपालिकेचा जल व मलनिस्सारण खातं व इचलकरंजी महानगरपालिकेचं बांधकाम खातं या तिघांची एक कोऑर्डिनेशनसाठी समन्वय साधण्यासाठी बैठक घ्या आणि याच्यामध्ये जे रस्ते प्रस्तावित केले ते रस्ते याच्यामध्ये भुयारी गटारीचं काम झाल्याशिवाय रस्ते ते करू नयेत, त्याचा निधी खर्च करू नये अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. तशाच पद्धतीनं सात कोटी रुपयाचे रस्ते सुद्धा स्थगित ठेवावेत. महापालिकेकडनं होणारे रस्ते जे वर्ष दीड वर्षामध्ये झालेले आहेत ते सुद्धा त्याची खुदाई करण्यात येऊ नये. लोकप्रतिनिधींच्या आग्रहाखातर ह्या कामाची घाई गडबडीने सुरुवात करण्यात येऊ नये. त्याचबरोबर आत्ता जे पाचशे तीन कोटी रुपयाचं काम सुरू होतंय या कामाची इत्थंभूत माहिती ही पत्रकार परिषद देऊन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीची व्यवस्था महानगरपालिकेनं यामध्ये करावी आणि जनतेचा एक रुपयाही वाया जाणार नाही अशा पद्धतीची काळजी आपण घ्यावी असं आज मी आयुक्तांना पत्राद्वारे कळवलंय. आणि आज त्यानंतर आयुक्त काय निर्णय घेतात, महापालिका प्रशासन काय निर्णय घेते हे पाहून उद्या या कामाच्या संदर्भातील पुढील दिशा आपल्याला ठरवते.